नमस्कार मंडळी, आज आपण खूप सुंदर अशी कथा पाहणार आहोत. आयुष्यात कितीही मोठं संकट येऊ द्या, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या आयुष्यात खूप यश पाहिजे, गाड्या पाहिजे, बंगला पाहिजे, पण छोट्या छोट्या संध्या तुम्ही सोडता. तुम्हाला माहिती आहे का, हरिण जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याची आई त्याला खूप लाथा मारते. एवढ्या लाथा मारते की ते हरणाचं छोटंसं पिल्लू लगेचच उठून उभा राहते. उद्देश खूप मोठा आहे. अशा छोट्या छोट्या संधी जर तुम्ही सोडल्या तर कधीच यश मिळणार नाही. म्हणून आज पुन्हा ही एक कहाणी आयुष्यात खूप मोठा बदल घडवून आणेल अशी कथा आहे. तुम्ही नीट लक्षपूर्वक ऐका. एकदा एका गावात महापूर येणार असतो. गावप्रमुख गावातील प्रत्येक व्यक्तीला गावाशेजारच्या डोंगरावर जाण्यास सांगतात आणि प्रत्येक व्यक्ती त्यांच्या सगळ्या साथीदारांना डोंगरावर घेऊन जातात. तेव्हा त्यांच्या लक्षात येते की सर्व लोक डोंगरावर गेले आहेत, पण फक्त मंदिराचा पुजारी मंदिरातच आहे. गावप्रमुख लगेचच एका साथीदाराला मंदिरात जाऊन पुजाऱ्यांना आणायला पाठवतो. तो पुजाऱ्याला सांगतो की महाराज, आता गुडघ्यापर्यंत पाणी वाढले आहे, आता तुम्हाला मंदिर सोडावं लागेल, चला माझ्याबरोबर. गावप्रमुख आणि अनेक लोक आपली डोंगरावर वाट पाहत आहेत. त्यावर तो पुजारी म्हणतो की मी देवाची निरपेक्ष सेवा केलेली आहे, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे, मला माझा देव नक्कीच वाचवेल. असं बोलून तो त्या व्यक्तीला हाकलून लावतो. हा सर्व प्रकार तो व्यक्ती गावप्रमुखाला जाऊन सांगतो. गावप्रमुख दुसऱ्या साथीदाराला मंदिरात पाठवतो. दुसरा साथीदारही हात जोडून पुजाऱ्याची विनवणी करतो, महाराज, पाणी आता कमरेच्या वर वाढले आहे, आता वेळ खूप कमी आहे, चला येथून. तेव्हा तो पुजारी त्याचा हट्टीपणा काही सोडत नाही आणि त्यालाही तेथून हाकलून देतो. तेव्हा गावप्रमुख निर्णय घेतो की आपण 2-3 साथीदारांना सोबत घेऊन स्वतःच पुजाऱ्याकडे जावं. तेव्हा तो गावप्रमुख त्या पुजाऱ्याला वाचवण्यासाठी जातो आणि तेथे त्या पुजाऱ्याचे चक्क पाय धरतो. तरी तो पुजारी काही ऐकायला तयार नव्हता आणि त्या गावप्रमुखालाही तेथून हाकलून लावतो. शेवटी नाईलाजाने गावप्रमुखाला परत जावे लागते. सगळे डोंगरावर गेल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं, पाणी वाढल्यामुळे पुजाऱ्याचा मृत्यू झाला. तेव्हा पुजारी मेल्यानंतर आकाशात स्वर्गाच्या आणि नरकाच्या दरवाजात जाऊन पोहोचतो.
तेव्हा तो देवाला जाब विचारतो की देवा, मी तुझी एवढी सेवा केली, कोणतीही अपेक्षा ठेवली नाही, तरी तू मला वाचवायला आला नाहीस, का नाही आलास? तेव्हा देव त्याला बोलतो, अरे बाबा, यात माझी काही चूक नाही आहे. मी खूप वेळा तुला वाचवायला आलो होतो. शेवटी तुझ्या गावाचा गावप्रमुख होऊन मी तुला वाचवायला आलो, पण तू तुझा हट्टीपणा सोडला नाहीस. तुझाच हट्टीपणा तुला नडला आहे. तू मला ओळखलंच नाहीस आणि तू बुडून शेवटी मेलास. हे तुझ्याच कर्माचे फळ आहे. असे बोलून देवाने पुजाऱ्याला नरकात पाठवले. तर मित्रांनो, आयुष्यात छोट्या छोट्या अशा अनेक संध्या येतात, त्या लक्षात घ्या आणि आयुष्यात पुढे जा, कारण तुमच्या आयुष्यातला निर्णय फक्त तुमचाच असतो. अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आता लगेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.